नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञान, आपत्ती व्यवस्थापन या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक सांगा. अ पोलीस नियंत्रण कक्ष, उत्तर शंभर. आ अग्निशामक यंत्रणा, उत्तर एकशे एक. ई रुग्णवाहिका, उत्तर एकशे दोन. ई देश पातळीवरील एकच आपत्कालीन नंबर, उत्तर एकशे आठ. प्रश्न दुसरा, तात्काळ काय उपाय कराल? अ कुत्रा चावला. उपाय, सर्वात आधी जखम निर्जंतुक द्रावणाने स्वच्छ धुवून घ्या. दोन, जिथे जखम झाली आहे त्या भागावर स्वच्छ कोरडा कापड ठेवा. तीन, त्वरित डॉक्टरांकडे जाऊन अँटीरेबीजचे इंजेक्शन घ्या. आ खरचटले, रक्तस्राव. उपाय एक, ज्या व्यक्तीला खरचटले असेल किंवा रक्तस्राव होत असेल तिला आराम वाटेल अशा स्थितीत बसवावे किंवा झोपवावे. दोन, ज्या अवयवातून रक्तस्राव होत आहे तो भाग हृदयाच्या स्तरापेक्षा उंच ठेवावा. तीन, आणि जखम पाण्याने स्वच्छ करून घ्यावी. ई भाजणे, पोळणे. उपाय एक, भाजल्यास जखम पाण्याने धुवून घ्याव्यात. दोन, निर्जंतुक द्रावणात कपडा भिजवून जखम हलक्या हाताने पुसून घ्या. तीन, झालेली जखम कोरड्या ड्रेसिंगने झाकावी. ई सर्पदंश. उपाय एक, सर्पदंश झाल्यास ती जखम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. दोन, दोष झालेल्या वरच्या बाजूला कपड्याने घट्ट बांधावे. तीन, शक्य तितक्या लवकर तातडीने वैद्यकीय मदत मिळवावी. उ उष्माघात. उपाय एक, रुग्णाला सावलीच्या ठिकाणी घेऊन जावे. दोन, रुग्णाचे शरीर थंड पाण्याने पुसून घ्यावे. तीन, मा मानेवर थंड पाण्याने भिजलेले कापड ठेवा. चार, पिण्यासाठी भरपूर पाणी देऊन तातडीने वैद्यकीय मदत मिळवा. प्रश्न तिसरा, असे का घडते? अ महापूर.
उत्तर, कमी वेळेत बेसुमार पाऊस होतो. पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही. पाणी निचरा होण्याच्या व्यवस्था अपुऱ्या पडतात. त्यामुळे शहरी भागातील गटारे तुंबतात. पाणी रस्त्यावर पसरते आणि आजूबाजूच्या घरात किंवा परिसरात पुराचे पाणी शिरते. आ. जंगलांना आग. उत्तर, जंगल, कुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक किंवा मानवी कारणामुळे आग लागते. कधी कधी ही आग मोठ्या प्रमाणावर पसरते. तिच्यावर नियंत्रण मिळवणे शक्य होत नाही. ई. इमारत कोसळणे, दरडी कोसळणे. उत्तर, भूकंपाच्या धक्क्यामुळे तर काही ठिकाणी दरड कोसळल्यामुळे इमारती कोसळतात. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने दरडी कोसळतात. ई. वादळ. उत्तर, हवेमध्ये कमी अधिक दाबाचे पट्टे निर्माण होतात. त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलामुळे वेगवान वारे वाहू लागतात आणि वादळांची निर्मिती होते. उ. भूकंप. उत्तर, भूगर्भात झालेल्या हालचालीमुळे मोठ्या प्रमाणावर ऊर्जेचे उत्सर्जन होते. त्यामुळे भूकंप लहरींची निर्मिती होते आणि याचाच परिणाम म्हणून जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडतात. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. आपत्ती म्हणजे काय? उत्तर, अचानक उद्भवणाऱ्या संकटामुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी होते. अशा संकटांना आपत्ती म्हण म्हणतात. आ. आपत्तीचे प्रकार कोणते? उत्तर, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती हे दोन मुख्य प्रकार आहेत. ई. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे व त्यासाठी क्षमता मिळवणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन होय.
ई. आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक कोणते? उत्तर, आपत्ती टाळण्यासाठी योग्य ते नियोजन करणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी उपाययोजना करणे व त्यासाठी लागणारे मनुष्यबळ एकत्रित करणे हे आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक आहेत. प्रश्न पाचवा, सर्पमित्र कसे काम करतात? उत्तर, सर्पमित्र सापाला कोणतीही इजा न पोचवता पकडून त्यांना सुखरूपपणे जंगलामध्ये सोडून देतात. त्यामुळे सर्पमित्र हे सापांच्या प्रजातीचे रक्षण करतात. सर्पमित्राला साप पकडण्याचे प्रशिक्षण घ्यावे लागते. प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना सापांना पकडण्याबाबत सर्व माहिती मिळते. समाजात असलेल्या सापाबद्दल गैरसमज सर्पमित्र दूर करण्याचे काम करतात. सापांना जीवदान देतात. प्रश्न सहावा, प्रथमोपचार पेटीत कोणकोणते साहित्य असते त्यांची माहिती द्या. O R S packet, iodine, कैची, चिकटपट्टी, बँडेज, कापूस, मलम, थर्मामीटर, रुमाल, विजेरी इत्यादी. प्रश्न सातवा, मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती निवारणासाठी तुम्ही उपाय सुचवा. आपत्ती आग उपाययोजना. एक, अग्निशामक यंत्राचा वापर करा. अग्नि आगीपासून दूर राहा. अग्निशामक दलाला फोन करा. आपत्ती इमारत कोसळणे उपाययोजना. इमारत धोकादायक असल्यास तिच्यामध्ये वास्तव्य करणे टाळावे. दोन, अचानक अपघात घडून आल्यास जखमींना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्यावी. आपत्ती अपघात उपाययोजना. एक, अपघात झाल्यावर अपघातग्रस्तांना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्यावी आणि प्रथमोपचार करावेत. दोन, वैद्यकीय मदतीसाठी एकशे दोन या क्रमांकावर फोन करावा. आपत्ती पूर उपाययोजना. एक, अतिवृष्टी झाल्यास सावधानता बाळगावी. दोन, महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. दोन, निर्जंतुक केलेले पाणी प्यावे. आपत्ती युद्धे उपाययोजना. ज्या ठिकाणी युद्ध होत आहे अशा ठिकाणापासून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे.
आपत्ती बॉम्बस्फोट उपाययोजना. एक, बॉम्बस्फोट झाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. दोन, सुरक्षित ठिकाणी थांबावे. आपत्ती भूकंप. उत्तर एक, भूकंप होत असताना मोकळ्या जागेत जावे. दोन, घरात अडकून पडल्यास टेबल, खुर्ची याखाली आसरा घ्यावा. आपत्ती महापूर उपाययोजना. एक, अतिवृष्टी झाल्यास सावधानता बाळगावी. दोन, महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. तीन, निर्जंतुक केलेले पाणी प्यावे. आपत्ती वादळ उपाययोजना. एक, वादळाच्या परिस्थितीत बाहेर पडू नये. दोन, वादळाचे संकेत मिळताच सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. आपत्ती त्सुनामी उपाययोजना. एक, हवामान विभागाकडून मिळणाऱ्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे. दोन, समुद्रसपाटीपासून उंच ठिकाणी जाऊन थांबावे. आपत्ती दुष्काळ उपाययोजना. एक, दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी काटकसरीने वापरावे. दोन, दुष्काळी भागात पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेशी संपर्क साधावा. आपत्ती दरड कोसळणे उपाययोजना. एक, अतिवृष्टी होत असल्यास डोंगराळ ठिकाणी थांबू नये. धन्यवाद.